हॅलो, नमस्कार, कसे आहात मंडळी? मस्त ना? तर आज आपण बनवतो इथं लाडू. तर तुम्ही याला चुरमा लाडू म्हणू शकता किंवा मोतीचूर लाडू पण म्हटले तरी पण चालेल. तर चला पटकन रेसिपी बघूया. तर ही जी दाखवलेली वाटी आहे या वाटीने दीड वाटी मी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि पाव वाटी इथं रवा घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला आहे ना साधारण पोहे खातो ते तीन चमचे म्हणू शकतो तूप टाकलेलं आहे मी, बघू शकता. आणि हे व्यवस्थित असं आहे ना सगळ्या पिठाला सगळं लावून घ्यायचं तूप. हे तूप काही गरम वगैरे केलेलं नाही आहे मी, थंडच तूप आहे. तर त्याला व्यवस्थित असं लावून घ्यायचं, मूठ वळली गेली पाहिजे इथपर्यंत आपल्याला हे व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. सर्व पिठाला लावायचं आणि याच्यात आहे ना थोडंसं मीठ टाकू शकता तुम्ही आणि थोडं थोडं पाणी करून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. एकदम जास्त पाणी ओतायचं नाही आहे, आपलं कणकेचं पीठ जसं असतं म्हणजे चपातीचं त्या पद्धतीचं मळून घ्यायचं. तर मंडळी आता पीठ आहे ना आपलं मळून झालेलं आहे आणि तेल पण गरम करायला ठेवलेलं आहे मी. आता तुम्ही याच्या पुऱ्या बनवून घेऊ शकता किंवा हाताचे ना छोटे छोटे मुटके करून घ्यायचे हाताने. आता मी इथं दाखवतेच तुम्हाला मुटके कसे करायचे आहेत ते. तर असे सर्व मुटके करून घ्यायचे आणि आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तुम्ही पुऱ्या केल्या तरीसुद्धा चालेल, तर मी इथं मुटके केलेले आहेत. या पद्धतीने आपल्याला असे करून घ्यायचे आहेत. तर चला सर्व मुटके करून घेते आणि मग बोलते. तर मंडळी आता मुटके करून घेतले. आता तेलामध्ये बघा व्यवस्थित असे फ्राय करून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम आहे ना मीडियम ठेवायची आणि हे चांगले तळून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि हे थोडेसे थंड झाले की आपल्याला आहे ना हे मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. याची चांगली अशी पावडर करून घ्यायची. तर आता हे थंड करून घेऊ, तोपर्यंत बाकीचे राहिलेले मुटके आहेत ना ते पण मी तळून घेते. तर मंडळी आता हे थंड झालेले आहेत मुटके. आता हे हाताने थोडेसे असे कुस्करून घ्यायचे आणि नंतर आहे ना थंड झाल्याच्या नंतर मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे. तर चला सगळे मिक्सरला वाटते आणि मग बोलते.
तर मंडळी आता आपलं सर्व पीठ आहे ना असं तयार झालेलं आहे. तर आता आपण आहे ना पाक बनवायला घेऊया. पीठ झालेलं आहे बघू शकता. तर पाक बनवण्यासाठी बघा इथं एक वाटी, ज्या वाटीने आपण पीठ घेतलं होतं तेवढंच पाणी घेतलेलं आहे आणि तेवढीच साखर घेतलेली आहे. तुम्ही कमी घेतली तरीसुद्धा चालेल. आता ह्याचा आहे ना पाक बनवून घ्यायचा आहे. तुम्ही याच्यामध्ये ना केसरच्या काड्या टाकू शकता किंवा थोडासा फूड कलर टाकला तरीसुद्धा चालेल. पिवळ्या रंगाचा फूड कलर टाका. आता माझ्याकडे पिवळा मला सापडत नव्हता, त्याच्यामुळे मी लाल कलरचा टाकलेला आहे. तर थोडासाच टाकायचा आहे, त्याचा रंग खूप स्ट्रॉंग आणि लगेच येतो थोडं जरी टाकलं तरी. तर मी एक चिमूटभर टाकलं होतं त्याच्यामध्ये बघू शकता, आणि लगेच इतका कलर आला. तर आपल्याला आहे ना एक तारी पाक करून घ्यायचा आहे. जसं मी रव्याच्या लाडूमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की ठेम ठेम जेव्हा शेवटचे ठेम पडतात तेव्हा तार तुटली पाहिजे, तिथपर्यंत आपल्याला पाक बनवायचा आहे. जास्त पाक शिजवायचा नाही आहे, लाडू कडक होऊ शकतात, तर त्यासाठी आपल्याला आहे ना पाक व्यवस्थित करायचा आहे. तर आता चला पाक कसा करायचा आहे ते परत एकदा मी तुम्हाला सांगते. पाक करताना आपल्याला सुरुवातीचे दोन तीन थेंब सोडून बघायचं की बघा थेंब कसे गळतात, चिकट चिकटपणा येतोय, तार तुटते, म्हणजेच आपला पाक तयार झाला आहे. तर तुम्ही इथं बघू शकता आपला पाक आता झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण जे वाटण केलेलं आहे मिक्सरमध्ये तर ते याच्यामध्ये टाकायचं आहे बेसनचं आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यात तुमच्याकडे जर का ड्रायफ्रूट्स असतील तर टाका किंवा वरतून लावले तरीसुद्धा चालेल. वेलचीची पावडर टाकायची, जायफळ पावडर आवडत असेल तर जरूर वापरा. तर मी वेलचीची पावडर टाकते. तर हे सगळं मिश्रण एकसारखं मिक्स करून घ्यायचं आणि थोडा वेळ असंच ठेवलं तरीसुद्धा चालतं. आणि थोड्या वेळाच्या नंतर हे मिश्रण आहे ना घट्ट होतं आणि मग लाडू वळताना सोपे पडतात. तर आता हे थोड्या वेळाच्या नंतर आहे ना मी लाडू वळायला घेते. आता हे असंच ठेवणार तोपर्यंत बाकीची कामं करून घेते. थंड झाल्याच्या नंतर मी तुम्हाला पुढं दाखवतेच की कसं झालेलं आहे ते मिश्रण. तर थंड झालेलं आहे बघू शकता आता मिश्रण. तर याचे लाडू बघा अगदी सहज वळले जात आहेत, परफेक्ट असं झालेलं आहे आणि अतिशय मऊ आहे बरं का मंडळी. तर असे लाडू तुम्ही सुद्धा नक्की बनवा, लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी प्रत्येकाला आवडतील असे आहेत. न बिघडणारी अशी ही रेसिपी आहे. नक्की तुम्ही सुद्धा तुमच्या घरी हे लाडू तयार करा आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते जरूर कळवा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. धन्यवाद.